तर नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपाली तुम्हा सर्वांचं दीपाली स्टिचिंग टिप्स या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर मी रक्षाबंधन स्पेशल जे ब्लाऊज शिवले आहे ती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर कशा पद्धतीने मी ते ब्लाऊज शिवलेत, त्याची शिलाई किती घेतली आणि कोणत्या साड्यावरचे ते ब्लाऊज आहेत, न्यू ज्या ट्रेंडिंग साड्या आहेत त्यावरचे ते ब्लाऊज आहे. तर अगदी ज्या आपल्या मैत्रिणी आहेत त्यांना खूप वेळा प्रश्न पडतो, तर ब्लाऊज कसे शिवायचे, कशा पद्धतीने शिवायचे, कसा गळा टाकायचा, डिझाईनचा टाकायचा की सिम्पल टाकायचा, या साडीवरती कसा छान वाटेल. तर मी जे ब्लाऊज स्टिच केलेत बघा रक्षाबंधनचे, ते तुमच्यासोबत आता मी शेअर करते. तर चला आपण वेळ वाया न घालवता लगेच आपण त्या ज्या डिझाईन मी बनवल्यात सिम्पल सोवरच आहे त्या तुमच्यासोबत मी शेअर करते. तर त्याआधी तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे का आपल्या चॅनलला ज्याने कोणी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यावरती तुम्हाला स्टिचिंगचे video, tips, Deepali stitching tips या बाबतीत तुम्हाला माहिती भेटेल. ज्या नवीन ताई क्लास करतात त्यांच्यासाठी थोडीफार माझ्याकडून जी माहिती भेटते त्यामध्ये त्याचा पण काही फायदा होतो आणि त्यांना थो थोडंफार माझ्याकडून काही शिकायला भेटतं. त्यामुळे मी हे व्हिडिओ टाकते यूट्यूबला. तर चला आपण वेळ न वाया घालवता आपण बघूया कोणत्या डिझाईन मी स्टिच केल्यात रक्षाबंधनच्या त्या. आणि काही चुकत असेल बोलता वेळेस तर सर्वांना माफी असावी. तर श्री स्वामी समर्थ सर्व ताईंना आणि दादांना. तर चला आपण बघूया ब्लाऊज डिझाईन. तर हा ब्लाऊज आहे बघा ताईंनो, याचा गोलच गळा घेतलेला आहे, लांब हाताच्या स्लीव्ज आहेत. तर हे साईडला ठेवते मी ब्लाऊज आणि एक एक करून तुम्हाला दाखवते. छान असे सिंपल लटकन बनवलेत आणि लांब हाताची याची स्लीव्ज आहे. आणि ज्या चुन्या असतात तीन आपल्या शोल्डरवरती त्या या बाहीला मी टाकलेल्या आहेत आणि छान अशी बाहीला डिझाईनसुद्धा आहे. आणि याला मी डायमंडची लेस लावलेली आहे. समोरून हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, छत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे. आणि ह्या ब्लाऊजची मी शिलाई किती घेतली तर ह्या ब्लाऊजची मी दीडशे रुपये प्रिन्सेस कटची आमच्या इकडे शिलाई आहे. त्यानंतर स्लीव्जचे मी तीस रुपये वाढून घेते, झाले एकशे ऐंशी आणि पन्नास साठ रुपये साठ रुपये आपले लेस दोरीचे, एवढी मी याची शिलाई घेतलेली आहे. दोनशे चाळीस रुपये मी त्या ब्लाऊजची शिलाई घेतली. तर बघा हा नेक्स्ट ब्लाऊज आहे, चांद तारा ही साडी आहे त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. तर यालासुद्धा सिंपल मटका गळा टाकलेला आहे आणि त्यावरती ही वीस रुपये मीटरची मी लेस लावलेली आहे. आणि बाहीच्या हातालासुद्धा मी ऐंशी रुपये मीटरची लेस लावलेली आहे. तर ऐंशी सेंटीमीटर ती लेस आहे. आणि याचेसुद्धा लांब हात घेतलेले आहेत आणि त्यावरती शोल्डरला चुन्या दिलेल्या आहेत बघा बाहीला. खूप छान असं लुक येतं आणि ट्रेंडिंग ही स्लीव चालू आहे. तर हा सुद्धा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि याचा पंचकोनी गळा घेतलेला आहे समोरचा मी. आणि हा बत्तीस साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. खूप छान असे कफ या ब्लाऊजला आलेले आहेत आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. आणि या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे दोनशे साठ रुपये ह्या ब्लाऊजची मी शिलाई घेतलेली आहे. आज तर त्यांच्याकडे असतं. दोनशे ऐंशी रुपये मी त्याची शिलाई घेतली. त्यानंतर नेक्स्ट हा ब्लाऊज आहे. इंस्टाग्राम व्हायरल साडीवरचा हा ब्लाऊज आहे बघा. छान असा याचा मी गोल गळा घेतलेला आहे आणि त्यावरती पोटली डिझाईन टाकलेली आहे आणि स्लीव्ज शॉर्टच घेतलेले आहेत. तर याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटेल. ब्लाऊज डिझाईनचा सुद्धा, स्टिचिंगचा, कटिंगचा पूर्ण व्हिडिओ ह्या ब्लाऊजचा तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. तर हा आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज. तीस इंच छातीचा हा ब्लाऊज आहे आणि खूप छान याची फिनिशिंगसुद्धा आलेली आहे. आणि ह्या ब्लाऊजची शिलाई मी घेतलेली आहे दोनशे तीस रुपये. ह्या ब्लाऊजची मी शिलाई घेतलेली आहे. छान असा गोल नेक आहे समोरचा. तर तुम्हाला तीस इंच चेस्टचा हा ब्लाऊज आहे, आपल्या चॅनलवरती अपलोड आहे याचा व्हिडिओ. त्यानंतर नेक्स्ट ब्लाऊज घेऊया. ही सुद्धा इंस्टाग्राम व्हायरल साडी आहे आणि याचा बघा मी अशा पद्धतीने पंचकोनी गळा टाकून लेसनं डिझाईन याच्यावरती तयार केली. छान असा खाल खाल फ्लॉवर्स तयार केलेला आहे आणि छान याला लटकनसुद्धा मी तयार केलेत. तर याच्यासुद्धा लांब स्लीव्ज आहे आणि बघा छान असं खाली आपण याला बटरफ्लाय तयार केलेला आहे. आणि जे स्टोन शिल्लक असतात त्या स्टोनपासून बघा मी येथे ते स्टोन कैचीने कापून आणि गमने त्याला तेथे सेट केलेला आहे. तर एका हातावरती येत होतं आणि एका हातावरती येत नव्हतं. तर जे वेस्टेड फिटिंगमध्ये कपडा जातो त्यामधलं मी ते जे स्टोन आहे ते काढून तिथं सेट केलेले आहेत. तर ह्या पद्धतीचा हा ब्लाऊज आहे आणि हा ब्लाऊजसुद्धा तीस इंच चेस्टचा हा ब्लाऊज आहे. तीस साईजचा हा ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कटच आहे आणि पंचकोनी गळा मी याचा समोरून घेतलेला आहे. तर ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेतली ते तुम्हाला सांगते. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी अडीचशे रुपये घेतलेली आहे ताईंनो. तर चला आपण परत नेक्स्ट ब्लाऊज घेऊया. तर ज्या ताईंचं पहिलं ब्लाऊज बघितलं होतं त्यांचंच दुसरं हे ब्लाऊज आहे आणि सेम हे ब्लाऊज आपण स्टिच केलेलं आहे, पण याला मी डायमंडची लेस यूज केलेली आहे, त्यामुळे याची शिलाई जास्त घेतली. छान असे शॉर्ट स्लीव्ज आहेत आणि हा सुद्धा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता डिझाईनचासुद्धा आणि कटिंगपासून तर स्टिचिंगपर्यंत ह्या ब्लाऊजचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला भेटेल. तर समोरूनसुद्धा हा प्रिन्सेस कटच ब्लाऊज आहे आणि ह्या ब्लाऊजची शिलाई मी डायमंडची लेस यूज केल्यामुळं जास्त घेतलेली आहे. तर याची शिलाई मी घेतलेली आहे दोनशे साठ रुपये आणि समोरचा पंचकोनीच गळा आहे. तर खूप छान असा हा सुद्धा ब्लाऊज आहे.
तर चला घेऊया नेक्स्ट ब्लाऊज. तर हा सुद्धा इन्स्टा व्हायरल साडीवरचाच ब्लाऊज आहे आणि याचा बघा मी पंचकोनी गळा तयार करून त्या ताईंना डिझाईन नको होती त्यामुळे ह्या पद्धतीचा मी हा गळा लेसपासूनच तयार केलेला आहे. सिल्वर कलरचे स्टोन त्याच्यावरती आहेत, तर सिल्वर कलरचीच मी लेस इथे यूज केली आणि शॉर्टच स्लीव्ज याच्या आहेत. आणि हा कटोरी ब्लाऊज आहे, बत्तीस साईजचा कटोरी ब्लाऊज आहे. तर याची शिलाई मी किती घेतली, तर याची शिलाई मी दीडशे रुपये घेतलेली आहे. आमच्या इकडं प्रिन्स कटोरीची जास्त शिलाई नाही, तर खूप छान असा फिनिशिंगमध्ये हा ब्लाऊज आपला स्टिच झालेला आहे. तर याची शिलाई मी दीडशे रुपये घेतलेली आहे, अस्तर त्यांच्याकडे असतं. तर नेक्स्ट ब्लाऊज घेऊया. तर बघा हा ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर आहे. याचा गोल गळाच घेतलेला आहे आणि छान याला सिल्वर कलरची लेस मी यूज केली. गोल्डन साडीमध्येही नव्हतं आणि ब्लाऊजमध्येही नव्हतं, त्यामुळे याला सिल्वर कलरचं लेस आपण यूज केलेले आहे आणि खूप छान असं उठून दिसत आहे. आणि याच्या बटरफ्लाय स्लीव्ज आहे, आतल्या साईडने सुद्धा मी स्लीव्ज याला अटॅच केलेले आहेत, त्यावरती बटरफ्लाय आपण याला स्लीव्ज तयार केल्यात. आणि हा सुद्धा तीस इंच छातीचा ब्लाऊज आहे आणि प्रिन्सेस कटच आहे. गोल याचा नेक तयार केलेला आहे. खूप छान फिनिशिंगमध्ये हा ब्लाऊज रेडी रेडी शिलाई मी घेतलेली आहे अडीचशे रुपये. तर बघा हा एक नेक्स्ट ब्लाऊज आहे, हा सुद्धा बटरफ्लाय बाहीचाच आहे आणि याला सुद्धा डायमंडची लेस यूज केली. खालचे स्टोन सिल्वर होते त्यामुळे मी याला सिल्वर कलरचीच लेस लावली आणि कलर कॉम्बिनेशन बघूनच आपल्याला लेसचा यूज करावा लागतो. तर याला सुद्धा मी आतल्या साईडने बाही अटॅच केली आणि त्यावरती फ्रिल लावून घेतलेली आहे. खूप छान असं याला सुद्धा लुक आलेला आहे आणि हा सुद्धा तीस इंच छातीचा ब्लाऊज आहे. खूप छान असा कफ आपल्या याचा पडलेला आहे. आणि तुम्हाला सुद्धा अशा पद्धतीचे ब्लाऊज करायचे असतील तर आपल्या चॅनलवर तुम्हाला व्हिडिओ भेटून जातील. तर ह्या ब्लाऊजची शिलाई मी दोनशे सत्तर रुपये घेतलेली आहे, लेस दोरी माझीच. तर हा नेक्स्ट ब्लाऊज आहे पिस्ता कलरचा, तर हा सिम्पलच आहे. याचा पानगळा मी घेतलेला आहे आणि जे स्टोन आहेत ते सुद्धा सिल्वर आहे, त्यामुळे मी याला सिल्वर कलरची लेस दोरी यूज केलेली आहे आणि खूप छान असा हा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. हा सुद्धा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, बत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला जर असे ब्लाऊज फिनिशिंगचे शिवायचे असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुमच्यासोबत मी कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ शेअर करीन. तर बघा ह्या पद्धतीने आपण एवढे ब्लाऊज स्टिच केलेले आहेत रक्षाबंधनचे आणि भरपूर सारे ब्लाऊज मी स्टिच केले होते, पण जसं आपलं कस्टमर येईल शिवून तयार झाला का लगेच घेऊन जाता आणि जेवढे आणि जेवढे ब्लाऊज राहिले होते कस्टमरचे तेवढे ब्लाऊज मी तुमच्यासोबत दाखवले आहे, तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. आणि जे स्टिचिंग केलेले आहे, शिवून ठेवलेले ब्लाऊज ते कस्टमर घेऊन जातं लगेच. जेवढे बाकी होते तेवढ्यांचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. आणि ताईंनो, तुम्हाला जर माझे ब्लाऊज डिझाईन आवडतात किंवा फिनिशिंग आवडते ब्लाऊजची, कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलो अपलोड आहेत. ज्या नवीन ताई शिकतात त्यांच्यासाठी खूप छान पद्धतीने आपण शिकवण्याचा मी प्रयत्न करते. आणि जास्त करून कटोरी ब्लाऊज जास्त कोणी स्टिच करत नाही, त्यामुळे आता प्रिन्सेस कटच जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर येतील. तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्व ताईंना.